ग्रामीण भागात अजूनही शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागतं. त्यात यावर्षी पंढरपूर तालुका परिसरात उद्भवलेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं मोडलंय. मात्र अशा परिस्थितीतही आपल्या गावातील लेकरांना वाऱ्यावर सोडायचं नाही, गावातील नागरिकांना आधार द्यायचा म्हणून डॉक्टर अमृता रणदिवे व डॉक्टर आबासाहेब रणदिवे पुढे सरसावलेत. पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे यांच्या वतीने स्वखर्चातून गावातील 650 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. मी गावची सरपंच आहे. माझ्या गावातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे यासाठी मी कायम आग्रही असते. गावचा शैक्षणिक वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला असल्याची प्रतिक्रिया सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे यांनी दिली आहे.
आज आपण इथे गावामध्ये, तुंगत गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून यावर्षी जो काही दुष्काळी थोडीशी परिस्थिती होती त्यासाठी थोडंसं आर्थिक सहाय्य म्हणून गावातील ज्या काही शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा तुंगत हायस्कूल, श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत आणि भोसले वस्तीची जी जिल्हा परिषदची शाळा आहे येथील विद्यार्थ्यांसाठी खास दरवर्षी आपण हा उपक्रम करतोच, पण यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं वर्षभर साहित्य पुरेल, शैक्षणिक साहित्य पुरेल अशा प्रकारे पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी 3 वह्या आणि एक अंकलिपी, दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठीही 4 वह्या अंकलिपी आणि तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी 6 आणि 7 वह्या तसेच किरण बाबर यांची अंकलिपी आपण त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. याचं खरं कारण म्हणजे असं की ग्रामीण भागातील मुलांना या गोष्टी मिळत नाहीत सहजासहजी पालकांकडून आणि त्या आपण देऊन शैक्षणिक जो वारसा आहे तो सुधारण्यासाठी आणि गावातील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी हा आपण प्रयत्न करत आहे.
डॉक्टर आबासाहेब रणदिवे आणि डॉक्टर अमृता रणदिवे यांनी गावचा कारभार हातात घेतल्यानंतर अनेक समाजोपयोगी उपक्रम हाती घेतलेत. गावच्या भौतिक सुविधा वाढीसोबत गावचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यावर त्यांचा भर आहे. त्यासाठी असा उपक्रम ते प्रत्येक वर्षी राबवत असतात. यापूर्वीही त्यांनी खासगी क्लास करणाऱ्या विद्यार्थ्यांची फी भरणार असल्याची घोषणा केली आहे. त्यासोबतच गावात रात्र अभ्यासिका, गरीब विद्यार्थिनींना सायकल वाटप करून त्यांनी गावचा शैक्षणिक पाया भक्कम करण्याचा निर्धार केलाय.
या साहित्याबाबतीत म्हटलं तर आपण ग्रामीण भागात असल्यामुळं साहित्य आणायला बऱ्याच वेळा उशीर होतो. त्यामुळं सुरुवातीच्या काळात विद्यार्थी थोडंसं कुचंबलं जातात. पण आता ह्या वर्षी असं झालं की सुरुवात पहिल्या दिवसापासूनच त्यांना साहित्य मिळाल्यामुळं सर्व मुलं आणि पालकसुद्धा आनंदित आहे. कारण पालकाला काय झालं की पालकाला बाजारात जायची गरज पडली नाही. शाळेने, शासनानं गणवेश आणि पुस्तकं दिली आणि यांनी बाकीचं साहित्य दिल्यामुळं पालकाला बी मुलांची काही तक्रार राहिली नाही.
सध्याचं महाराष्ट्रातील राजकारण पाहिलं तर लक्षात येतं की आधी सत्ता आणि सत्तेतून अर्थकारण असं सूत्र सर्वत्र होऊन बसलंय. गाव पातळीपासून देशपातळीपर्यंत फक्त स्वहित हेच राजकारणाचं प्रयोजन झालंय. मात्र अशा परिस्थितीतही वादळात दिवा लावावा अशा प्रकारे रणदिवे दाम्पत्य काम करतायत. त्यामुळे या शाळेत घडत असलेल्या या गावच्या व देशाच्या भावी पिढ्या किती सक्षम असतील याचा अंदाज बांधता येईल.
दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी ह्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवला आणि गेल्या वेळेस आमच्या गावामध्ये दुष्काळासारखी थोडीफार परिस्थिती झाल्यामुळे आमच्या इथे शालेय सामानासाठी पैसे नव्हते आणि त्यामुळे डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी आमच्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम केला.
अमृता आबासाहेब रणदिवे सरपंच यांनी आम्हाला वह्या वाटप केले आहेत, त्याबद्दल आभारी मानतो.
राजकारणापलीकडे समाजकारण करत गावची प्रगती साधणारे डॉक्टर अमृता रणदिवे व डॉक्टर आबासाहेब रणदिवे अनेक लोकप्रतिनिधींसाठी आदर्श आहेत. त्यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा हीच अपेक्षा. AB Marathi news, Pandharpur.